प्रवास कसा होता?
खरं तर मुरल्यांनाचा विजय हा सोपाच होता. तसं काही ही लढाई अटीतटीची कधीच नव्हती. हे 1.5 लाखाच्या आसपास जाईल लीड अशी आमची अपेक्षा आहे, कारण अजून काउंटिंग चालू आहे. आत्ता 90,000 1 लाखापर्यंत आले लीड. मुळात चांगली फाईट झाली हे महत्त्वाचं आहे. आणि या निमित्तानं जसं मी आधी म्हणालो होतो की मुरलीधर मोहोळ यांच्या रूपानं पुण्याला पुढचे अनेक वर्षाचं एक स्ट्रॉंग म्हणजे एक निर्व्यसनी, सालस, सुसंस्कृत आणि सुशिक्षित उमेदवार या निमित्तानं मिळालाय, जो पुण्याची बाजू दिल्लीमध्ये जाऊन अत्यंत खंबीरपणे मांडल.
तुम्ही देखील पहिल्यापासूनच अण्णांसोबत आहात. कसा होता हा प्रवास आणि विरोधकांवरच्या ज्या टीका होत होत्या त्या टीकेला न उत्तर देता सुद्धा आज विजयाच्या मार्गावर मुरलीधर मोहोळ चालतायत?
विरोधकांच्या ज्या टीका होत्या त्याला उत्तर मतदारांनी दिलेलं आहे, त्याबद्दल मी काय आता बोलणार नाही. जे धोरण अण्णांनी पहिल्यापासून ठेवलं होतं की मी विरोधकांच्या विरुद्ध बोलणारच नाही, आणि आम्हाला अतिशय आनंद वाटतो की आज आमचा मित्र सर्वसामान्य घरातून आलेला हा दिल्लीत खासदार म्हणून जाणार आहे. आमच्या मित्रांसाठी हा एक खूप मोठा अभिमानाचा क्षण आहे.
बरं, मनसेचे देखील सैनिक या ठिकाणी आहेत. कशी तयारी होती? कारण सुरुवातीला काही संभ्रम निर्माण झाले होता आणि त्यानंतर पुन्हा एकदा युती देखील झाली होती.
संभ्रम असे काही नाही, मिसकम्युनिकेशन असंच एवढी मोठी युती होत होती, पण सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने maharashtra सैनिक हा अतिशय प्रामाणिकपणे रस्त्यावर उतरला आणि भिडला आहे. एका सैनिकाप्रमाणे तो लढला आहे आणि या महायुतीच्या ह्या महाविजयामध्ये मनसेचा तेवढाच मोठा वाटा आहे, सन्माननीय राजसाहेबांच्या सभेचा तेवढाच मोठा वाटा आहे आणि सन्माननीय राजसाहेबांच्या विचारांचाही तेवढाच मोठा वाटा आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.